नमस्कार सर्वांना. तर माझी इथे हरतालिकेची पूजाची तयारी चालू आहे आणि ते रेतीचा महादेव बनवून घेतला मी, पिंड बनवून घेतली. त्याच्यानंतर बेल फूल वाहून घेतलं, सर्व पाने वाहून घेतली, प्राजक्ताची फुले, धोत्र्याचं फूल, सर्व प्रकारचे पाने वाहून घेतले, वस्त्र वाहून घेतलं आणि नंतर हरतालिकेची आरती करून घेतली आणि नंतर माझे मोदकची तयारी चालू आहे. गणपती बाप्पा विराजमान झाले आमच्या घरी. तर छान असे तूप टाकून घेतलं, रवा टाकून घेतलं ज्यामध्ये एक वाटीभर, आणि छान त्याला असं हलवत राहायचं, एकसारखं हलवत राहायचं. इथे माझ्याकडून ना कॅमेरा हलला थोडा, छान असं हलवून घ्यायचं. नंतर खोबरं टाकून घेतलं मी, आणखी थोडं हलवून घ्यायचं. छान असा बदामी रंग येईपर्यंत त्याला हलवत राहायचं. आता याच्यामध्ये मी साईचं दूध टाकणार आहे. साईच्या दुधाने टेस्ट छान येते. आणखी परत हलवून घ्यायचं, त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आणि ते केशरचं दूध घालत आहे मी कलरसाठी. मोदकांना छान कलर येतो यानं. आणखी थोडं हलवून घ्यायचं. छान अशा गाठी फोडून घ्यायच्या. आणि आता मी इथे गूळ टाकत आहे. गूळ टाकून घेतला, आणखी थोडं हलवून घ्यायचं. गूळ विगरेपर्यंत हलवून घ्यायचं. आणि ते वेलची पूड टाकली मी. वेलचीने छान असा लाडूला स्वाद येतो. आणि ते जायफळ टाकत आहे मी. आणि ते थोडं रेस्ट होण्यासाठी ठेवलं मी, याच्यावर झाकण ठेवलं. आता गॅस बंद करून खाली घेतलं आणि मोदक बनवायला चालू केलं. छान असा मोदक तयार झाला. तर मी असे मोदक तयार करून घेतले.
गणपती बाप्पासाठी छान असे मोदक तयार आहे. तर प्लीज मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी आणि रव्याचे पण लाडू करून घेतल्यानंतर लक्ष्म्यासाठी, लक्ष्म्या जवळ आल्या आहे आता. तर माझी फराळाची तयारी चालू आहे. तर बाय बाय सर्वांना.